नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. आता सद्यस्थिती वातावरण पाहायला गेलं तर हा आता सध्याचं हे वळीव स्वरूपातील वातावरण तयार होताना दिसत आहे. यात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता दाट बनत चाललेली आहे. सध्याचे वातावरण पाहायला गेलं तर महाराष्ट्राच्या पूर्वेकडून ढग पावसाचे मध्यम ते मुसळधार पावसाचे ढग येत आहेत आणि नागपूर ते हैदराबाद परिसरात जोरदार पावसाचे ढग येत आहेत. तरी पण विस्तारित पाहू काय काय म्हणजे मॉडेल काय सांगतं. चंद्रपूर ते पुसाड ह्या भागात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता, चंद्रपूरला मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आत्ता सध्या चालू आहे. यवतमाळ, वाणी, माकोना, वर्धा ह्याही भागात मेघगर्जनेसह पाऊस सुरुवात आहे. पुसाड ह्या भागातसुद्धा, पेठ, लातूर ह्याही भागात मेघगर्जनेसह पाऊस पडायचे ढग तयार झालेले आहेत. अहमदपूर, उदगीर ह्या भागात हलक्या पावसाचे ढग तयार आहेत. हे कारण म्हणजे एक विशाखापट्टणम साईडला एक चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे आणि महाराष्ट्राच्या उत्तर साईडला एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेले आहे. त्यामुळे हे मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वाढत चालली आहे. <clears throat> Jintur, Parbhani ह्यात हलक्या, हिंगोली ह्या परिसरात हलक्या म मध्यम पाऊस ढग आहेत. अहमदनगर, जामखेड, बीड मेघगर्जनेसह पाऊस पडेल असे हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. <clears throat> म्हणजे अहमदनगर साईडला मध्यम ते जोरदार पाऊस पडेल आणि बारामती, इंदापूर आणि वडूज ह्याही भागात मेघगर्जनेसह पाऊस पडायचे ढग निर्माण झालेले आहेत. खेड, अहमदनगर, डाहून ह्या भागात सध्याला पाऊस पडत आहे. ही झाली सध्याची सॅटेलाईट इमेज. उर्वरित भागात सातारा, वडूज, बारामतीला मेघगर्जनेसह पाऊस आहे. आता उर्वरित भागा बघायला गेलं तर उर्वरित भागात काहीसा म्हणजे सांगली, कोल्हापूर, कराड ह्या भागात ढगांची वाटचाल चांगली आहे. रात्रीतून पाऊस पडायची शक्यतासुद्धा आहे. तरीसुद्धा पुढे जाऊन पाहूया कुठल्या रात्रीत कुठल्या भागात पाऊस असेल. सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव पट्टा, नाशिक, इकडे रत्नागिरी साईड, मुंबई साईड रात्रीतून पाऊस पडायची शक्यता जास्त आहे. सांगलीचा उत्तर भाग आणि सोलापूर असं गोवा, सावंतवाडी परिसर, कोल्हापूर परिसर. पहाटेचं तापमान पाहायला गेलं तर पहाटेचं तापमान आहे तेवीस चोवीस सेल्सिअस तापमान सा दक्षिण भागातून आहे आणि उत्तर भागातून पाहायला गेलं तर पंचवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस चोवीस पंचवीस सव्वीस ह्या पं ह्या भागात ह्या सेल्सिअस तापमान तिथं राहणार आहे. जास्त करून लक्ष वेधून घेणाऱ्या पावसाचा आज रात्रीतून पाहायला गेलं तर जामखेड, बीड, पैठण, नगर काहीच ह्या भागात, कारण बीडला चांगला पाऊस पडणार आहे.
उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्याही नागपूर परिसरात हे कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि तिथे द्रोणीय स्थिती होण्याची शक्यता आहे. त्यामुळं उद्याही मेघगर्जनेसह जोरदार मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, चॅनल शेअर करत चला. आज रात्रीतून हे मॉडेल सांगतं रत्नागिरी, चिपळूण, सातारा, वडूज, कराड, चिपळूण, रत्नागिरी ह्या साईडला चांगला पाऊस पडणार आहे. अहमदनगर, डाहून, जामखेड, करमाळा, बीड ह्याही साईडला चांगला पाऊस रात्रीतून पडणार आहे असंही मॉडेल सांगत आहे. श्रीरामपूर, पैठण, वैजापूर ह्या भागात चांगला मध्यम ते जोरदार पाऊस पडायची शक्यता रात्रीतून आहे. मालेगाव, चाळीसगाव ह्याही भागात, शिडोल ह्याही भागात काहीसा हलका मध्यम पाऊस पडायची शक्यताही मॉडेल दर्शवत आहे. जळगाव, शिडोच्या, चिखली, खामगाव ह्याही परिसरात चांगला पाऊस पडायची शक्यता आहे. आणि इकडे लोणार, जिंतूरला हलका पाऊस आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर रात्रीतून सुद्धा चांगला पाऊस दिसून येत आहे. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर नांदेड, पुसाळ, आदिलाबाद, रामगुंडम, चंद्रपूर हलका मध्यम गर्जन मेघगर्जनेसह पाऊस पडायची शक्यता आहे. बेटूल, अमरावती, नागपूर हलका मध्यम पाऊस शक्यता आहे. बेटूल, अमरावती या परिसरात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. बीडला मुसळधार पाऊस शक्यता आहे आणि वडूज, सोलापूर, लातूर, नांदेड ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जळगावला सुद्धा मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. लोणार, पुसाड, अकोला, अमरावती याला हलका ते मध्यम पाऊस पडायची शक्यता आहे. जोरदार काहीशा सरी येतील. जळगाव, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबारचा पूर्व भाग ह्या पट्ट्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. जास्ती करून अहमदनगर, बीड ह्या पट्ट्यात चांगला मध्यम ते मुसळधार पाऊस आहे. अकलूज, सोलापूरला मध्यम जोरदार, दापोली, मुंबई परिसरात मध्यम ते मुसळधार पाऊस, मुंबई ते पुणे नगर परिसर ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. दापोली, रत्नागिरी आणि इकडे कोल्हापूर साईडचा पश्चिम भाग मध्यम ते मुसळधार पाऊस. सांगली, विजापूर, बागलकोट ह्याला हलका मध्यम पाऊस. अहमदनगर जास्ती करून लक्ष वेधून घेते उद्याच्या भागात अहमदनगर, बीड, पैठण, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, डाहून, करमाळा, जामखेड, बार्शी हा जो पट्टा आहे, बारामती, इंदापूर हा उद्याच्या उद्या जास्त पाऊस पडायची शक्यता आहे येत्या चोवीस ते तीस तासामध्ये. वैजापूर और छत्रपती संभाजीनगर, शिरढोण या भागात हलका हलका मध्यम पाऊस आहे आणि इकडे शिरा शिरपूर ह्याही भागात सुद्धा चांगला पाऊस आहे. जळगाव.